अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल रेमेडी. आपल्या आयुष्यातून, आपल्या जीवनातून किंवा आपल्या कुटुंबातून एखादी व्यक्ती लांब गेलेली असेल, एखादी व्यक्ती तुमच्याशी बोलत नसेल, तुमच्यावरती रुसलेली असेल, रागावलेली असेल, सतत तुमच्याशी वाद घालत असेल, तुम्हाला त्रास देत असेल, तुम्हाला फोन करत नसेल, तुमच्यापासनं खूप जास्त ती दुरावलेली असेल आणि त्या व्यक्तीला पुन्हा तुम्हाला तुमच्या आयुष्यात परत आणायचं असेल, त्या व्यक्तीने तुम्हाला फोन करावा असं तुम्हाला वाटत असेल, त्या व्यक्तीशी तुम्हाला बोलायचं असेल, त्या व्यक्तीने पुन्हा तुमच्या आयुष्यात परत यावं, तुमच्या घरात, तुमच्या कुटुंबात परत यावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा उपाय आवर्जून करा. बघा, आज मी तुम्हाला असा एक एंजल नंबर, असा एक तुम्हाला मी लकी नंबर सांगणार आहे, जो नंबर तुम्ही वापरायला सुरुवात केली अवघ्या काही तासांत तुम्हाला त्याचा रिझल्ट येईल. दूर गेलेली प्रत्येक व्यक्ती जवळ येईल, लांब गेलेली प्रत्येक व्यक्ती तुमच्या आयुष्यात पुन्हा परत येईल. जी व्यक्ती बोलत नव्हती ती स्वतः तुमच्याशी बोलत येईल. ज्या व्यक्तीने तुम्हाला ब्लॉक केलं असेल ती व्यक्ती काहीही करून तुमच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करेल. बघा, एंजल नंबर लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये असे काही एंजल नंबर बनवलेले आहेत, जे एंजल नंबर तुम्ही तुमच्या वेगवेगळ्या समस्यांनुसार वापरायला सुरुवात केली तर त्या समस्या सुटतात. जेव्हा आपण सगळे उपाय करतो, सेवा करतो, सगळं करून थकतो, तेव्हा आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनकडे वळतो. लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय असे असतात जे आपल्याकडनं आपली इच्छा व्यक्त करून घेतात आणि जी काही आपण इच्छा व्यक्त केलेली असते तर ती इच्छा पूर्ण करून देतात. फक्त यामध्ये एकच गोष्ट महत्त्वाची असते, ती म्हणजे पॉझिटिव्हिटी. मी तुम्हाला आता दोन उपाय सांगणार आहे, दोघांपैकी तुम्ही कुठलाही एक उपाय करू शकता. सगळ्यात पहिला उपाय जो आहे तो तुम्हाला आठवड्यातील कुठल्याही एका वारी, जो दिवस तुम्हाला लकी वाटतोय, तुमच्या आवडीचा आहे त्या दिवशी. आता कोणाला गुरुवार आवडतो, कोणाला शुक्रवार आवडतो, कोणाला सोमवार आवडतो, कोणाला शनिवार, मंगळवार, प्रत्येकाला आठवड्यातला एक तरी असा दिवस असतो जो लकी वाटतो, जो आवडतो, त्यानुसार तुम्ही हा उपाय करा. यासाठी तुम्हाला निळ्या रंगाच्या शाईचा एक पेन घ्यायचा आहे. निळा घ्या, लाल घ्या, पिवळा घ्या, नारंगी घ्या किंवा हिरवा घ्या, चालेल. सगळ्यात पहिले काय करायचं, थोडं अत्तर घ्यायचं, सुगंधी अत्तर. आपला जो उजवा हात आहे या आपल्या उजव्या हातात या ठिकाणी अत्तर लावायचं. हा शुक्राचा आणि गुरुचा कारक मानला जातो. हा उंचवटा इच्छाप्राप्तीसाठी खूप प्रभावी असतो. हा उंचवटा वशीकरणासाठी बघा खूप महत्त्वाचा असतो, म्हणून तुम्हाला या उंचवट्यावरती थोडंसं सुगंधी अत्तर लावायचं आहे. एक दोन मिनटं अत्तर लावा, ते थोडंसं चोळा, हे थोडंसं सुकलं, थंड झालं की त्याच्यानंतर जो पेन तुम्ही घेतलेला आहे त्या पेनाने एक सर्कल करा. मी तुम्हाला दाखवते.
या पद्धतीने छान एक सर्कल करायचं आहे. सर्कल केल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे ज्या व्यक्तीने तुम्हाला पुन्हा परत येणं अपेक्षित आहे, ज्या व्यक्तीने तुमच्याबरोबर कॉन्टॅक्ट करावा, ज्या व्यक्तीने तुम्हाला फोन करावा, ज्या व्यक्तीने तुमचं सर्व ऐकावं असं वाटत आहे त्या व्यक्तीचं फक्त नाव लिहायचं. आता समजा मी हा उपाय करत आहे माझ्या बहिणीसाठी, माझी बहीण माझ्याशी बोलत नाही, रुसली आहे आणि तिचं नाव आहे रुचिता, तर मी याच्यामध्ये लिहिणार रुचिता. तुम्हाला ज्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे त्या व्यक्तीचं नाव लिहा आणि त्याच्या खाली जो अंक सांगतीये तो अंक लिहा. बघा अंक आहे सेवन सात दोन, सेवन टू नाईन, सात दोन नऊ, सातशे एकोणतीस, सातशे एकोणतीस, सेवन टू नाईन, सात दोन नऊ. ठीक आहे. हा अंक लिहिल्यानंतर तुम्हाला तुमच्या हाताची मूठ अशी बंद करायची आहे. हाताची मूठ बंद केल्यानंतर तुम्हाला एकच म्हणायचं आहे, रुचिताने मला फोन केलेला आहे, रुचिता माझ्याशी बोलत आहे, रुचिता माझं सर्व काही ऐकत आहे, रुचिता माझ्या आयुष्यात पुन्हा परत आलेली आहे. तुम्ही पतीसाठी उपाय करताय, पतीचं नाव घ्या. तुम्ही तुमच्या मैत्रिणीसाठी करताय, प्रियकरासाठी करताय, आईसाठी करताय, वडिलांसाठी करताय, भावासाठी करताय, कुणासाठी, ज्या व्यक्तीसाठी तुम्ही करताय, फक्त हाताची मूठ बंद करून तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे आणि ती व्यक्ती तुमच्याकडे परत आलेली आहे, तुमच्याशी बोलत आहे, तुमचं सर्व ऐकत आहे, असं तुम्हाला पॉझिटिव्हिटीने म्हणायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला seven two nine seven two nine या नंबरचा कंटिन्यू तुम्हाला उच्चार करत राहायचा आहे. आता हे झालं आज करून, पुन्हा दुसऱ्या दिवशी त्याच वेळेला तुम्हाला दुसऱ्या दिवशी आता हे आंघोळ वगैरे केल्यानंतर हे जाईल, गेल्यानंतर पुन्हा काही करू नका. दुसऱ्या दिवशी काय करायचं, पुन्हा इथे एक सर्कल काढायचं, त्या व्यक्तीचं नाव लिहायचं, पुन्हा अंक लिहायचा, पुन्हा हाताची मूठ बंद करायची आणि सेम या पद्धतीने पॉझिटिव्ह म्हणायचं. असं सात दिवस करायचं. किती? सात. ज्या दिवसापासून कराल तिथून कंटिन्यू सात दिवस तुम्हाला ही एकच क्रिया करायची आहे, तोच नंबर म्हणायचा आहे, त्याच व्यक्तीचं नाव लिहायचं आहे आणि पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहे. सात दिवसात तुमच्या आयुष्यातून दूर गेलेली, तुमच्याशी न बोलणारी, कितीही रुसलेली फुगलेली व्यक्ती असेल ती शंभर टक्के तुमच्याशी बोलेल. एकच लक्षात ठेवा, हा उपाय करत असताना मनात थोडासाही किंतु परंतु आणायचं नाही, मनात थोडीही निगेटिव्हिटी ठेवायची नाही, फक्त पॉझिटिव्हिटीने विचार करायचा. होणार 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 एवढं एकच वाक्य लक्षात ठेवायचं आणि तुम्हाला त्याच पॉझिटिव्हिटीने सात दिवस ही क्रिया करायची आहे. जो अंक तुम्हाला सांगितलेला आहे तो सात दोन नऊ, सात आणि दोन यांची बेरीज होते नऊ आणि पुढचा अंकसुद्धा नऊ आहे. नव नव हा अंक नवग्रहाशी निगडीत आहे, नव हा अंक शुक्र आणि गुरुग्रहाशी निगडीत आहे. जेव्हा या उंचवट्यावरती तुम्ही त्या व्यक्तीचं नाव लिहून जेव्हा तुम्ही हा नंबर लिहाल तेव्हा नवग्रहांची साथ लाभेल. जेव्हा नवग्रहांची साथ आपल्याला लागते तेव्हा वशीकरण असेल, आपली जे अट्रॅक्शन पॉवर असेल ती इन्क्रीज होत जाते. जेव्हा पॉझिटिव्हिटीने तुम्ही हा अंक लिहून त्या व्यक्तीला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्याल तेव्हा ती व्यक्ती तुमच्याकडे वश होईल, ती व्यक्ती तुमच्याकडे आकर्षित होईल. ती व्यक्ती जी कुठली असेल, रागावलेली, रुसलेली असेल, ती तुमचं ऐकत जाईल. म्हणजे हा अंक लिहिल्यानंतर कंटिन्यू हा नंबर तुम्ही जसं जसं जप कराल, जसे तुम्ही पॉझिटिव्ह अफर्मेशन द्याल, तशा त्या तुमच्या ज्या भावना आहेत ना त्या व्यक्तीपर्यंत पोहोचायला लागतात. ही वशीकरणाची अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्याची सर्वात प्र <clears throat> म्हणजे हा सर्वात प्रभावी उपाय आहे जो लाल किताबमधील आहे. बघा, आता तुम्हाला मी दुसरा उपाय सांगते. दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला घ्यायचा आहे कागद. छोटासा एक कागद घ्या, कुठल्याही रंगाचा तुम्ही घेऊ शकता. आता त्या कागदावरती तुम्हाला लाल रंगाच्या पेनाने, कुठल्याही रंगाचा कागद पण त्यांच्यावरती लाल रंगाच्या पेनाने तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. कुणीही असेल, जे कोणी दूर गेलेलं आहे त्या व्यक्तीचं फक्त तुम्हाला त्या कागदावर नाव लिहायचं आहे आणि त्याच्या खाली तुम्हाला त्याच्या खाली तुम्हाला नाईन एट नाईन एट अठ्ठ्याण्णव हा अंक लिहायचा आहे. फक्त नाव लिहा, अठ्ठ्याण्णव हा अंक लिहा, त्या कागदाची एक चौकोनी घडी करा आणि तयार केलेली ही चौकोनी घडी जी आहे ती चौकोनी घडी आपल्या हातात घेऊन ती चौकोनी घडी आपल्या हातात घेऊन तो व्यक्ती आपल्याकडे आलेला आहे, तो व्यक्ती आपल्याशी बोलत आहे, तो व्यक्ती आपला ऐकत आहे, त्या व्यक्तीने फोन केलेला आहे, ती व्यक्ती तुमच्या खूप जवळ आहे, अशी पॉझिटिव्ह अफर्मेशन द्या. आणि हा जो लाल कागद आहे तो गुप्त ठेवा. आपल्या तिजोरीत ठेवू शकता, पर्समध्ये ठेवा, कुठेही ठेवा, पवित्र चांगल्या ठिकाणी हा कागद गुप्त ठेवा. हा कागद तुम्हाला कंटिन्यू कंटिन्यू तुम्हाला त्याच ठिकाणी ठेवायचा आहे, काढायचा नाही, हलवायचा, हात लावायचा नाही. बघा, फक्त जो नंबर तुम्ही त्याच्यावरती लिहिलेला आहे नाईन एट हा अंक तुम्हाला त्या दिवसापासून कंटिन्यू म्हणत राहायचा आहे. अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव नाईन एट नऊ आठ अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव नऊ आठ, फक्त दररोज त्या नंबरचा जप करत राहायचा आहे. तुम्हाला सांगते सोळा दिवस सोळा दिवस या अंकाचा तुम्ही जप केलात आणि सोळा दिवस हा अंक लिहिलेला जो कागद आहे तो तुम्ही गुप्त ठेवलात तर या सोळा दिवसांच्या आत तुम्हाला शंभर टक्के अनुभव येईल. दूर गेलेली ती प्रत्येक व्यक्ती तुमच्या जवळ येईल. नऊ हा अंक शुक्रग्रहाचा आहे, आठ हा अंक जो आहे तो बुध आणि गुरुग्रहाचा आहे. जेव्हा हे दोन अंक एकत्रित लिहाल आणि सतत या अंकाचा जप करत राहाल तेव्हा या दोनही ग्रहांची युती होईल, ज्यामुळे तुमची अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज होईल. समोरील प्रत्येक व्यक्ती जो तुमच्यापासून दूर गेलेला आहे तुमच्याकडे वश होत जाईल. जेव्हा पॉझिटिव्ह अफर्मेशन द्याल तेव्हा ब्रह्मांडाची शक्ती, युनिवर्स जे आहे ते युनिवर्स त्यांच्यापर्यंत तुमचं प्रेम जे आहे ते पोहोचवत जाईल. आणि जसं तुम्ही पॉझिटिव्ह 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 त्या व्यक्तीबद्दल विचार कराल तशी ती पॉझिटिव्हिटी तुमच्याकडे त्या व्यक्तीला खेचून आणेल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. दोनही उपाय सोपे आहेत, दोघांपैकी कुठलाही एक करा, आवर्जून करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.